अ, राज अवचार.
यश धांडे.
काय काय करता तुम्ही आता?
अ, मी कॉलेजला असतो, इंजिनिअरिंगला.
इथंच का अकोल्या?
नाही नाही, मी मुंबईला असतो.
मुंबईला. काय आता सुशिक्षित दिसतोयस तू, काय अकोल्याच्या विकासाबद्दल तुझं काय मत आहे?
अकोल्याचा आता गेल्या काही वर्षात बघतो तर इतका काही फारसा विकास नाही दिसत आहे. आता म्हणजे जस्ट मी चाललो आहे अकोटला. अकोटचा आता करीबन दोन वर्षांनी चाललो आहे मी. आता रोड तेव्हा कन्स्ट्रक्शनमध्ये होता. आता समजेल जाताना की कसं काय सोय आहे काय नाही, रोड प्रॉपर आहे की नाही. आता गेल्यावरती समजेल. बट मला तर वाटतं बहुतेक की काय रोड नसणार इतका प्रॉपर. आता ट्रॅव्हल केल्यानंतर समजेल काय इश्यू आहे काय नाही.
तुझं काय मत आहे की तू पण सोबत असतो काय?
हा हा, सोबतच.
आ- आता पब्लिक म्हणते की अकोटच्या रस्ता अजून काही पाच सहा वर्ष झाले व्यवस्थित झाला नाही, अजून काही झाला नाही. यावर तुझं काय मत आहे की गव्हर्नमेंट म्हणजे मागच्या वीस वर्षापासून भाजपची सत्ता असताना देखील रस्ते व्यवस्थित होत नाहीत अकोला जिल्ह्यामधले?
अ, यात तर पॉलिटिकल म्हटल्यावर त्यांनी करायला पाहिजे. त्यांची सत्ता गेल्या दहा वर्षापासून बी जे पी सत्ता आहे, म्हणजे अकोल्यामध्ये तरी हा खासदार वगैरे बी जे पीचा आहे. त्यांनी करायला पाहिजे, कारण की आखरी लोकांना त्रास होतो ना. गेल्या पाच ते सात वर्ष झाले वाटतं अकोट रस्ता बांधकाम सुरू आहे, जो की अजून पण पूर्ण झाला नाही. मधात आता काहीतरी गांधीग्रामचा पुलचा पण तिथं प्रॉब्लेम झाला, तो पण अ, खूप प्रॉब्लेम येतात ट्रॅव्हल करायला.
तू तर इंजिनिअरिंग करतोस, अभियांत्रिकीचं शिक्षण घेतोस, याबद्दल मग तुझं अनएम्प्लॉयबद्दल, अनएम्प्लॉयमेंट चालू आहे देशामध्ये. आता I L Ocha report आला, त्यामध्ये त्र्याऐंशी टक्के युवक हे इंडियामध्ये अनएम्प्लॉईड आहेत. त्याबद्दल तुझं काय मत आहे की अकोल्यामध्ये पण प्रचंड प्रमाणात बेरोजगारी दिसते?
अनएम्प्लॉयमेंट तर आहे, कारण की सरकार जागा वगैरे काही काढत नाही, भरत्या काढत नाही. त्याच्यामुळे अनएम्प्लॉयमेंट खूप वाढलं आहे. आणि जे पण जागा निघतात तिथं पेपर झाल्यानंतर माहिती पडतो तो पेपर को काहीतरी व्यक्तिरीतीने म्हणजे फुटलेला राहतो, त्यामुळे ते रद्द होऊन जातात. त्यामुळे अनएम्प्लॉयमेंटचा खूप मोठा हे आहे खूप.
कॉन्ट्रॅक्ट भरती, गव्हर्नमेंटचे जे बिल पारित केलेत काय कॉन्ट्रॅक्ट भरती, यावर तुझं काय म्हणताय?
कंत्राटी भरती ना, चार वर्ष राहते ते ते तसं नाही करायला पाहिजे. कारण चार वर्ष जर कोणता युवा काम करतोय, चार वर्षानंतर त्याचं काय?
चार वर्ष ते अग्निवीर.
हा, अग्निवीर समजा चार वर्ष केले, चार वर्षानंतर त्या युवाचं काय, तो काय करणार? ते तिथं प्रॉब्लेम होतो ना. कंत्राटी नाही पाहिजे, एक द्यायला पाहिजे परमनंटवाली. कारण कंत्राटीमध्ये कसं आहे, आज तो युवा जॉईन होतो, पुढे चार वर्षानंतर त्याला त्याची ड्युटी खतम होते. चार वर्षानंतर त्याला पुन्हा मग दुसरी तयारी करावं लागेल. तिथं मग क्रायटेरिया वाढणार ना शिक्षणाचा पण, सगळ्या गोष्टी वाढणार, तर तिथं तो नाही टिकू शकणार त्या.
आणि युवक देशाचं रक्षण करतायत, तर तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसवर देशाच्या रक्षणासाठी लोक ठेवताय, यावर?
नाही नाही, ते आर्मीमध्ये तर पहिली गोष्ट ते क- चार वर्षाचं अग्निवीर वगैरे जे निघालेलं आहे ना, ते चुकीची गोष्ट आहे. कारण तो युवा स्वतःचा जीव धोक्यात ठेवून आपली म- म्हणजे सेवा करतोय, तर त्या व्यक्तीला तुम्ही चार वर्ष ठेवणार, चार वर्षानंतर काढणार, हे बरोबर गोष्ट नाही.
महागाई प्रचंड प्रमाणात वाढली, यावर तुझं काय मत आहे? महागाई.
महागाई तर खूप वाढलेली आहे. जिथे म्हणजे गेल्या काँग्रेसच्या काळामध्ये जिथं साठ रुपयापासून मी पेट्रोल बघितलं आहे लिटरचं, आज एकशे अकरा काहीतरी आहे. ते ब सगळ्याच गोष्टींमध्ये महागाई झाली. जसं तेल आपलं सिक्स्टी टू रुपीज होतं लिटर, आता एकशे तीस एकशे वीस असं काहीतरी चालू आहे.
दोनशे.
दोन, हा सॉरी, आता मी जात नाही ना जास्त, त्यामुळे काय माहीत नाही. दोनशे पार गेलं बहुतेक वाटतं. महागाई जाम वाढलेली आहे.
तुझं काय म्हणणं आहे?
कशाबद्दल? महागाईच्या बद्दलच ना? हा, जाम वाढले महागाई.
काही पण. मग आता अकोल्याचा जो खासदार या लोकसभा इलेक्शन आलेले आहेत, यावरती काय वाटतं? यावर्षी तुमच्या मनात कोण आहे? अकोलेकरांच्या मनात कोण आहे यावर्षी?
यावेळेस तर वंचित. बाई, बाळासाहेब आले तर काही ना काही होऊ शकतं. जर बीजेपी आली नाही होणार काय. बीजेपी आणखी मागे वाढवणार, रोजगार तर मग विसरूनच जा. वंचितचं वाटत आहे थोडं वाटतंय. वंचित आणि काँग्रेस दोन आहेत जे येऊ येऊ शकतात. बीजेपीचं काय, आले तर सगळे नुकसानच आहे.
अनुप धोत्रे जे आहेत बीजेपीचे खासदार, त्यांना वीस वर्ष त्यांचे वडील होते खासदार, त्यानंतर त्यांना आता खासदार केलं. या घराणेशाहीबद्दल बीजेपी ऑलवेज घराणेशाहीबद्दल बोलत असते की घराणेशाही काँग्रेसमध्ये आहे, याच्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये आहे, स्वतःच्या पक्षामध्ये घराणेशाही आहे त्यांच्या, तर याबद्दल?
तसं पाहिलं तर जो लोकांशी बा- म्हणजे जे आपलं राहतात प्रॉब्लेम्स तो समजून घेतो त्या व्यक्तीला करायला पाहिजे. त्यांचा बाबा होते मग ते बनले, त्यांच्यानंतर त्यांचा मुलगा बनला, हे चुकीची गोष्ट आहे. कारण की याच्यात कसं सगळं जे काय आहे ते त्यांचंच भरत चाललं आहे. आपलं जनतेचं काय त्याच्यामध्ये प्रॉफिट नाही किंवा जनतेला काही लाभ नाही त्या गोष्टीचा. हे चुकीची गोष्ट आहे, नाही झालं पाहिजे.